तर मस्तपैकी नाश्ता केलेला आहे आणि रात्री आम्ही घरातून सफाल्यावरून 8 वाजता निघालेले आणि तिथून ट्रेनचा प्रवास होता पनवेलसाठी आणि तो 3.5 तासाचा होता. आणि नंतर तिथून आम्ही 12:30 नंतर ही आम्ही ट्रॅव्हल पकडली आणि ट्रॅव्हलर पकडून मग आम्ही डायरेक्टली इथे कुठे आल्यात काय माहिती नाही मला एक्झॅक्ट, पण गडाच्या पायथ्याशी तर आलेले आहेत. ओके बाई,
बाई तो हा काय करते?
घे ना, घे ना, सगळ्यांना घे ब्लॉग मध्ये. हे एकदा हाय करा, आता बाय कर.
झालं, संपलं.
जेमतेम वयाची 23 वर्ष इथे राहिले. मासाहेबांचा, महाराजांचा, संभाजी महाराजांचा, परत राजाराम महाराजांचा स्पर्श इथे लाभला आहे. त्यामुळे आपण आता जिथे जाऊ तिथे आपण शिस्तीने वागलं पाहिजे आणि परत वरती गेल्यावरती असं काही हुल्लडबाजी करू नका जेणेकरून आपल्या ग्रुपला त्रास होईल, कारण ही आपल्या ग्रुपची पहिलीच ट्रिप आहे आणि अशाच अजून ट्रिप झाल्या पाहिजेत. तर जरा आपण चांगल्यापणाने वागूया, नीट जाऊया, नीट येऊया. वरती आपण मजा करणारच आहोत, पण ती आपल्या लिमिटमध्ये.
राजगड सांगत हा
गडांचा राजा, राजांचा गड, राजगड.
गडांचा राजा राजगड. आणि राजगडसाठी आम्ही ट्रेक चालू केलेली आहे आणि आमचे पूर्ण टीम इथे थांबलेले आहे. फोटोशूट यांचं काही संपतच नाही मला तरी वाटते. चला लवकर चला. आणि राजगडाचा
भावांनो, खूप चढायचं आहे.
हॅलो.
आणि फोटोशूट यांचा काही संपतच नाही. भाऊ लोक चला आता लवकर जायचं आपल्याला लवकर. हो शेखरदा चला.
तू तुझी गावठी वालीच बनव.
गावठीवाली बरोबर आहे गेलं. आणि आमचे प्रज्वल ताई
पोरांनो, कचरा टाकण्यासाठी कचरा कुंडी दिलेली आहे, तर कचरा ह्याच्यातच टाकावा,
ताई आहे का मी?
बरोबर.
बरोबर ना?
नंतर परत सूचना दिली जाणार नाही.
किल्ल्यावर जाताना प्रिकॉशन आहेत की माकडांपासून थोडंसं दूरच राहिलेलं चांगलं. प्लस मधमाशांचं पोलंसुद्धा आहे, तर त्यांच्यासोबत तुम्ही काही छेडछाडी करू नका, नाहीतर पूर्ण वाट लागेल. आणि इथे आमचे
जिंदगी बरबाद, जिंदगी बरबाद.
थकले भाई तुम्ही,
नाही ना, आमची ताई थकले ना.
आमच्या MBBS ताई थकलेल्या आहेत, MBBS ताई आहेत. आणि हे दुसरे आपल्या ताई आहेत त्या सुद्धा बसलेल्या आहेत, पाणी पित आहेत. आणि
नको.
खूप दिवसानंतर ट्रेकिंग करतोय, तर थकवा तर लागेलच, त्याबद्दल काही हे नाही आहे.
एक्साइटमेंट आहे की कसं असतं किल्ला.
ओके, परंतु पूर्णपणे जोशमध्ये आम्ही ट्रेक करणार आहे आणि थोडंसं थांबत थांबत जाऊ, परंतु
बोलते महाराजांना बघायचं आहे मला.
हळूहळू जाऊ, पण आम्ही कम्प्लीट करू.
हां येस.
आम्ही चढनच,
हॅलो
काका वजन घेऊन चाललाय डोकीवर.
काही झालं तरी मी चढन. औरा तरी जोश पाहिजे.
सर्वांना थकवा तर लागलेला आहे, कारण की आता ऊन येऊ लागलेलं आहे अंगावरती, तर थोडंसं गरमी गरमी फील व्हायला लागलेलं आहे.
होय, ती मिरवायला नाही
आणि ऑलरेडी आमच्या इथे डॉक्टर मॅडम थकलेले आहेत
I am dead, I am dead.
आणि आमचा कॅननचा गिरीश एकदम मोठी बॅग घेऊन चाललेला आहे.
कुकी बदमाश कुकी. संकेत सर, संकेत सर थकले आज तुम्ही.
भाऊ बघा कसे वाट लावतात आमची. सध्या यांच्याकडे माणूस दिला आहे ना म्हणून का नाही, नाही तर हे दोन्ही वजे याच्याकडेच असते.
बिचारा घेऊन चाललाय, चांगला मुलगा आहे. तर थकवा जाणवतोय, तर आता काय वेळ झालेले आहे.
आरतीची
सुरके पियो इलेक्ट्रॉल इलेक्ट्रॉल.
तिकडं हा तिकडं हे जरा बघून या.
आणि आमची गँग देऊ का दिसत.
हो या या या. महिषा सांगू,
म्हैस नाही ना, म्हैस तर नाही आहे,
महिषा नको सांगू.
गाय. आणि ह्या आमच्या कोमल गाय बिचारा थकलेल्या आहेत, तर काय त्यांच्यासाठी आम्ही पूर्णपणे सोयीसुद्धा केलेली आहे.
कोमल का पूर्ण दमलेले आहेत, थकले नाही दमलेले आहेत.
तर या एक एक मारा पॅक पॅक नाही.
काय सोय आहे? आम्ही पित नाही.
ओके, अमृतपान, it's call अमृतपान.
गावठी आहे पण घे ना
आमच्याकडे आहे ना, आम्ही स्वतः घेऊन आलोय.
ओके ओके.
ते लिंबू पाणी आहे,
लिंबू पाणी आहे ते.
आमचं जास्त ताकदवालं आहे.
आणि कसं आहे हो,
लिंबूचं पाणी आहे तो.
लिंबूचं पाणी नाही आहे.
साखर देऊ?
तर थोडंसं पितो आम्ही आणि
नाही, नको.
सिरियसली खोटं नाही बोलत,
अजून बाकी आहे 5 मिनटं अर्धा तास असं बोलतात,
सिरियसली देतो.
पेटी घेऊन आलो आम्ही, पण सिरियसली
ती काय रे रे
परंतु मला तरी वाटते किती
पेटी घेऊन आलो.
कोण आहे सोबत ये?
1.5 तास झाला ना आपण ट्रेक करतो, 1.5 तास झाला ना, 1.5 तास झाला ट्रेक करतोय आणि अजून
आहेत आहेत ते कोण रे, नाव काय, संकेत जाधव.
मागे सर्वच.
काय पोचलेले तर नाही आहे.
पण हे लोक जाम आम्हाला गंडवत आहेत.
मला तरी वाटतं आम्ही हाफ जर्नी कंप्लीट केलेली आहे.
हा,
हां, असंच मला वाटतं.
अजून बाकी आहे ते वरती बघ किती जायचंय.
अजून काही जाऊया आता काय
50%
will do.
इथेच राहायचंय, जाऊ संध्याकाळपर्यंत, कोणाला काय.
आणि 45 झालं असेल.
मेकअप हे ते चांगला विचार, शृंगार
आमच्यासाठी बनवलाय ना, तुमच्यासाठी बनवला नाहीये, म्हणून तुम्ही करू शकत नाही.
तेच तर.
चला चला चला
झाला फोटो, फोटो झाला.
चलो
चलो इसको भी उठा के लो.
समोसा. तर आमच्या सिनियर आहेत, आमच्यापेक्षा मोठे आहेत, तर पार्टी देणार आहेत छोट्या पोरांना समोसे. पाली दरवाजा. ही आमची पब्लिक पब्लिक तर कधीच आले, आम्हीच लेट झालेले आहेत.
झाली आहे.
तिथं मावळे उभे राहायचे. तो तुझा मेन दरवाजा. तिथे आतमध्ये गेलो ना, तो तुझा मेन दरवाजा. त्याला पाणी. राजगड का असा होता त्याच्यामध्ये कारण काय होता, तिथं तू उभा आहे बघ ना, अख्खी डोंगर रांग आहे. ही डोंगर रांग आहे बघ.
हां.
ह्या हे बघ, हा बघ इकडे, हा बघ, हा बघ, ही बघ, ही संजीवनी माची बघ, हा पहिला बुरुज आहे बघ.
हां हां.
ही संजीवनी त्या साईडचा बुरुज आहे बघ, त्या कोपऱ्याला दिसतो बघ, थोडा बाहेर निघालाय, ती काळेश्वरी बुरुज आहे तो.
बरोबर बरोबर.
तिथं ही तुला सरळ गेले ही तिथं त्याला कुठला तोरण्याला गेली ही.
तोरणा.
अरे तोरण्याचीच ना तू. हा बघ, हा बुंदिळा माची नाही, या बुंदिळा माची तू उतरलास ना तिकडं, त्या बाजूला तुला राजगड आपला रायगडला जायचा रोड आहे तिकडं सरळ.
हां.
तोरणा उतरला का रायगडला तिकडं.
रायगड.
आणि ऑलवेज रेडी असतात हे. <laughs> चला चला, हे मस्त पोच दिले सर्वांनी, आपापल्या जागा घेतलेल्या आहेत आणि जागा घेतल्या तर आपण सुद्धा आपली जागा घेऊया आणि लवकरच फोटो काढूया. जय जय शिवाजी, जय शिवाजी,
भारत माता की, हिंदू धर्म की, हिंदू राष्ट्र की
जय जय जय
जय.
जय श्रीराम. आणि गडावर खूप अशी गर्दी आहे आणि हे पद्मावती देवीचं मंदिर आहे. सो पद्मावती देवीचं मंदिर आहे.
जोरात फिरून तिकडं मोगाडा म्हणतात ते खूप मोठा 32 दाताचा मोगाडा म्हणतात. पालखीच्या समोर त्याला.
आणि मस्तपैकी आरती झाली आणि जी मंदिरामधली शांतता होती आणि मंदिरामध्ये जी वाईब होती, जी शक्ती होती, खरंच खूप अशी भारी होती आणि मन प्रसन्न झालं. त्यानंतर आम्ही जेवणसुद्धा केलं मस्तपैकी आणि जेवण केल्यानंतर आता आम्ही निघाले आहेत बालेकिल्ला. तिथे सुद्धा एक छोटासा ट्रेक आहे, तो करायचा आहे आम्हाला. आणि इथे छोटे छोटे टेंट लागलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आम्हालासुद्धा टेंट बनवायचा आहे, तर आल्यानंतरच आम्ही बनवू. आणि आमची आता टीम निघालेली आहे कुठे, बालेकिल्लेसाठी. तर डॉक्टरचं काही लक्षच नाही, डॉक्टर म्हणजे नुसतं नावाला डॉक्टर
डॉक्टरला घे, डॉक्टरला घे,
बालेकिल्ल्याचा इतिहास सांगू शकता का?
नाही ना, आपण तो जाणून घेण्यासाठी चाललेलो आहोत तिथे.
डॉक्टरला घे, डॉक्टरला घे, डॉक्टर
अच्छा, मग जाणून घेऊन मला जरा सांगा.
ओके, बघूया आपण, विचारूया आपल्यासोबत आहेत ते आपले सिनियर भाऊ, त्यांना विचारू काय आहे कसं आहे इथला इतिहास आणि जाणण्याचा प्रयत्न करूया.
ये आमचे डॉक्टर.
तर चला.
अजूनपर्यंत इथपर्यंतचा इतिहास पण नाही माहित ना. त्या मंदिराचा मंदिरात जाऊन आला ना तू आता, त्याचा इतिहास सांग जरा.
हा म्हणजे लक्ष असेल तर माहिती असेल.
हॅलो,
आता घे, ये ये सडतं घे हिला.
नको.
आम्ही पोचलेले आहेत बालेकिल्ला महाद्वार. तर आता एंट्री करूया आणि टीमने फोटो तर काढलेलेच आहेत आमच्या.
आरामात उतरे. आम्ही रस्ते बांधू ना. हिला रशीच बांधायला लागेल.
तर आता आम्ही सनसेट पाहण्यासाठी आलेले आहेत. एनर्जी खूप म्हणजे खूप काय बोलतात कमी झाले, <laughs> डाऊन झाले. आणि इथे खूप गर्दी पण आहे आणि आम्ही आता ड्रोनने शूट करण्याचा प्रयत्न करतो आहे. जर कॅप्चर करता आला तर करू नक्की आणि तो सुद्धा अपलोड करू. परंतु काय थोडंसं एनर्जी डाऊन झालं आहे ना, खतरनाक एनर्जी डाऊन झाली. बघूया सनसेट आपल्याला मिळतो की नाही एकदम प्रॉपर, कारण की धुकंसुद्धा आहे ना. आता सनसेटच्या आम्ही ड्रोनमध्ये शूट तर केलं, आता इकडे तयारी फुल शाय, स्पेशल शाय, डॉली चाय भाई, डॉली चाय, coffee, okay okay, cancel cancel, coffee coffee, Dolly coffee.
आपल्या पुढे कॉफी करू, कॉफी चहा.
My mistake, my mistake.
आणि पूर्ण अंधार आहे आणि अंधारामध्ये काही दिसत पण नसेल, एकदम रिस्की आहे.
भाजी.
आणि थोडासा उशीर झाला आम्हाला काही कारणास्तव.
सनसेट.
हो, आणि हा आमचा भाई आपला डोकीवर हेडलाईट घेऊन फिरतोय. यस, तू दिसला भाई पण. आणि <laughs>
तो रेड लाईट घेऊन फिरतोय.
अरे रेड लावली कारण तिकडे माशा येत होत्या.
हे खाली पूर्ण लाईट दिसते.
हो, ग्रेट आयडिया.
आणि आमचा एक भाई दुसरा <laughs> फुल जोशमध्ये. चला आता आपण उद्याच भेटूया मला तरी वाटते.
Direct sunrise.
परंतु टेंट लावल्यानंतर एक काहीतरी थोडासा आम्ही शूट करेन. ओके, यस यस यस, चालेल, बाय बाय.
जागर दाखव तुम्हाला.
आणि आमचे मस्त की टेंट लागलेले आहेत, एकदम भारी. हा आमचा टेंट आहे भाई. आणि इथे गँग पेट पूजा करत आहे.
हे कोण कोण जेवणार आहे याच्यातलं? कोण कोण जेवणार आहे?
महिला मंडळ पेट पूजा करताना. महिला मंडळाला इथे आमचे माणसं पण आहेत, पुरुष मंडळ पण आहे.
पुरुष मंडळ.